अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाशिवरात्रीला आपल्याला रुद्राभिषेक कसा करायचा आहे. येत्या रविवारी पंधरा फेब्रुवारीला आहे महाशिवरात्र. अतिशय प्रभावी हा दिवस, अतिशय मोठी ही रात्र असते. या दिवशी भगवान शंकराच्या सेवेला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी जागरणाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. तुम्ही जेवढी सेवा करणार तेवढं कमीच आहे. आपल्या यथाशक्तीनुसार जमेल तितकी सेवा करण्याचा प्रयत्न करा. या दिवशी शिवतत्व जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं, त्यामुळे आपण जी काही सेवा करू त्याचे लाभ आपल्याला अनंत पटीने मिळणार आहे. त्यामुळे बघा, तुम्ही केलेली सेवा ही कधीच वाया जाणार नाही. म्हणून रविवारसुद्धा आहे, तुम्हाला वेळसुद्धा मिळेल. म्हणून बघा, जेवढा वेळ तुम्हाला सेवेला देता येईल तेवढा देण्याचा प्रयत्न करा. आता भगवान शंकराच्या सेवा आपण सध्या बघत आहोत. त्यामध्ये आता बघा, महाशिवरात्रीला भगवान शंकराची सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे रुद्राभिषेक. रुद्राभिषेक प्रत्येक घरामध्ये झालाच पाहिजे. रुद्राभिषेक ज्या घरामध्ये होतो त्या घरामध्ये कुठली व्यक्ती लवकर आजारी पडत नाही, किंवा आजारी व्यक्ती असेल तर त्यासाठी सुद्धा रुद्राभिषेक अतिशय महत्त्वाचा आहे. तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा कुठलंही अडचण असेल, घरामध्ये भांडणे होत असतील, नकारात्मकता वाटत असेल, निगेटिव्हिटी असेल, काही कारण असेल तरीसुद्धा तुम्ही रुद्राभिषेक नक्कीच करा. तुम्हाला याचं खूप जास्त प्रमाणात फळ मिळणार आहे. रुद्राभिषेक केल्याने आपल्या घरामध्ये बघा शांत वातावरण राहतं, सुखशांती आपल्याला लाभते, भगवान शंकराचा विशेष कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. आपल्या आयुष्यातली विघ्ने संकटे टळतात आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आता रुद्राभिषेक तुम्ही कधी करू शकता? रुद्राभिषेक बघा, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये चार प्रहरी सेवा सांगितल्या. त्या चार प्रहरी ज्या वेळा आहेत चार प्रहरींच्या, त्या वेळेमध्ये पण तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. किंवा तुम्ही दिवसभरामध्ये सकाळी उठल्यापासून दिवसभरामध्ये कधीही तुम्ही रुद्राभिषेक करू शकता, काहीच हरकत नाही. जेव्हा तुम्हाला जमेल, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. पण रुद्राभिषेक करायला चुकवू नका, कारण की ही खूप प्रभावी सेवा आहे भगवान शंकराची आणि तितकीच जास्त फलदायी सुद्धा आहे. आता आपण बघूया की रुद्राभिषेक कसा करायचा आहे. बघा, तुमच्या घरामध्ये जर कोणी व्यसनी सुद्धा व्यक्ती असेल ना, तर तुम्ही रुद्राभिषेक करून त्याचं तीर्थ जर त्या व्यक्तीला रोज प्यायला दिलं तर नक्कीच त्याचं जे काही व्यसन आहे ते सुटतं आणि तो व्य-, व्यक्ती व्यसनमुक्त होतो. किंवा आजारी व्यक्तीला तुम्ही हे तीर्थ देऊ शकता. बघा, डॉक्टरांची ट्रीटमेंट घेऊन जेव्हा तुम्ही या सगळ्या सेवा करतात ना, नक्कीच तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर अशी कोणी आजारी व्यक्ती असेल, ज्याला कुठला आजार असेल, कोणी रोगी असेल, त्यांना नक्कीच तुम्ही हे तीर्थ प्यायला द्या. तुम्हाला त्यांच्यामध्ये लवकरात लवकर सुधारणा दिसून येईल. तर त्यामुळे आपल्याला रुद्राभिषेक या दिवशी करायचाच आहे. आणि महाशिवरात्र इतका मोठा हा दिवस आहे भगवान शंकराच्या उपासनेसाठी, त्यामुळे रुद्राभिषेक चुकवायचा नाही. तर आता बघूया रुद्राभिषेक कसा करायचा आहे. बघा, रुद्राभिषेक करताना तुम्हाला सगळ्यात आधी तुमच्या देवघरामध्ये शिवपिंड असणं जास्त महत्त्वाचं आहे. शिवपिंड तुम्ही दगडी असेल तरी चालेल, पितळची असेल तरी सुद्धा चालेल, पारद शिवलिंग घेऊ शकता तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. त्याचबरोबर अभिषेक पात्र, ज्याला आपण गळती म्हणतो, गळती असणं सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण की रुद्राभिषेक करताना आपल्याला खूप सेवा पठण करायच्या असतात आणि त्यामुळे काय होतं, गळतीच आपल्याकडे असेल तर आपला अभिषेकसुद्धा चालू राहतो आणि एकीकडे काय होतं, आपण सेवासुद्धा पठण करू शकतो. नाहीतर मग तुमच्याकडे जर गळती नसेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा शिवलिंगावर पाणी अर्पण करू शकता, अभिषेक करू शकता. पण त्याने काय होतं की एकीकडे आपलं लक्ष एक तर व्यवस्थित अभिषेक करण्याकडे राहत नाही आणि व्यवस्थित आपण पठणसुद्धा करू शकत नाही. त्यामुळे जर तुमच्याकडे गळती असेल तर अतिशय उत्तम आहे, तुम्ही गळती लावून द्या. गळतीमध्ये पाणी तुम्हाला घालायचं आहे आणि तुम्हाला पुढच्या सेवा करायला सुरुवात करायचं आहे. सर्वप्रथम बघा, एका पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला शुभ्र वस्त्र अंथरायचं आहे. त्यावर तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे, त्यावर तुम्हाला शिवपिंड ठेवायची असते. शिवपिंडीवर तुम्हाला सगळ्यात आधी पंचामृताचा अभिषेक करायचा. आता पंचामृत म्हणजे कच्च्या गाईचं दूध, त्यानंतर दही, तूप, मध आणि साखर, हे जे पंचामृत आहे तर त्याचा तुम्हाला शिवपिंडीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करून तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करून झाला की तुम्हाला ती शिवपिंड स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि पुन्हा ती तुम्हाला शिवपिंड ताम्हणामध्ये ठेवायची आहे. खाली ताम्हण घेताना किंवा ताट घेताना मोठं घ्या, जेणेकरून बघा आपण ज्या काही सेवा करणार आहोत त्याला आप-, आपल्याला एक दीड तास तरी जाईल, मग तोपर्यंत भरपूर पाणी साचेल ताम्हणामध्ये. त्यामुळे आधीच जे काही ताम्हण आहे ते मोठं घ्या, जेणेकरून पाणी खाली सांडणार नाही. तर आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, शिवपिंड ताम्हणामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला गळती लावून द्यायची, गळतीमध्ये पाणी घालायचं आहे आणि तुम्हाला पुढच्या सेवा करायला बसायचं आहे. आता बघा, सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं असतं. तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष पठण करायचं आहे एक वेळेस. त्यानंतर बघा तुम्हाला
रामरक्षा स्तोत्र एक ते नऊ ओव्या पठण करायच्या आहेत.
त्यानंतर आता पुढच्या तुम्हाला सेवा करायच्या आहे. या ज्या काही सेवा आहेत त्यात आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहेत. तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही तुमच्या जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही नक्कीच हे घेऊन या आणि त्यातून तुम्हाला सेवा पठण करायची आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला शिवमहिमा स्तोत्र पठण करायचं आहे. शिवमहिमा स्तोत्र तुम्ही संस्कृत पठण करू शकता किंवा प्राकृतसुद्धा पठण करू शकता. त्यानंतर तुम्हाला द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र ते पण तुम्ही संस्कृत पठण करा किंवा प्राकृत पठण करा. त्यानंतर बघा तुम्हाला रुद्राध्याय पठण करायचं आहे. रुद्राध्यायमध्ये चमक विभाग, नमक विभाग हे सगळं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर बघा हे सगळं पठण करून झाल्यानंतर रुद्राध्याय पण तुम्ही संस्कृतसुद्धा पठण करू शकता किंवा तुम्ही प्राकृतमध्ये सुद्धा तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर बघा तुम्हाला शिवकवच स्तोत्रम पठण करायचं आहे, ते पण तुम्ही संस्कृतमध्ये पठण करा किंवा प्राकृतमध्ये पठण करा. त्यानंतर तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली पठण करायची आहे. भगवान शंकरांची एकशे आठ नावे ती पण यामध्ये दिलेली आहे. बघा ह्या सगळ्या सेवा दिलेल्या आहेत. बघा इथे मागे शिवकवच स्तोत्र आहे. त्यानंतर लगेच शिवअष्टोत्तर नामावली आहे. तर भगवान शंकराची एकशे आठ नावे आहेत, ही तुम्हाला पठण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला कालभैरवाष्टक एक वेळेस पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा वेळेस महामृत्युंजय मंत्र पठण करायचं आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युर्मुक्षीयमामृतात्. त्यानंतर अकरा वेळेस संजीवनी मंत्र, त्यानंतर अकरा वेळेस अमृत संजीवनी मंत्र. संजीवनी मंत्र आणि अमृत संजीवनी मंत्र सुद्धा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, मंत्र विभागमध्ये तुम्ही बघू शकता आणि तुम्हाला ते पठण करायचं आहे. त्यानंतर अकरा वेळेस तुम्ही रुद्र गायत्री मंत्र, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात, या मंत्रास तुम्हाला अकरा वेळेस जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात शेवटी शिवप्रार्थना पठण करायची आहे. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, ही प्रार्थना तुम्हाला तीन वेळेस पठण करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या सगळ्या सेवा रुद्राभिषेक करताना पठण करायच्या असतात. आणि त्यामुळे तेवढं पाणी घेऊन बसा की जेणेकरून बघा त्या गळतीमधलं जेव्हा पाणी संपतं अभिषेक पात्रामधलं तेव्हा पुन्हा त्यामध्ये पाणी घालत राहा आणि एकीकडे तुम्हाला या सेवा पठण करायच्या असतात. तर बघा आता सगळ्या सेवा पठण करून झाल्यानंतर काय करायचं, ते जे काही अभिषेकाचं तीर्थ आहे, आपण रुद्राभिषेक केलेलं जे काही तीर्थ साचलेलं आहे ते तुम्हाला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. नंतर त्या तीर्थाचं काय करायचं तुम्हाला सांगते. पुन्हा तुम्हाला ती शिवपिंड तामणामध्ये ठेवून द्यायची आहे. शिवपिंडीवर तुम्हाला भस्म अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही भगवान शंकरांना किंवा शिवपिंडीला तुम्ही पांढरी फुले अर्पण करू शकता, धोत्र्याचं फळ तुम्ही अर्पण करू शकता किंवा धोत्र्याची फुले तुम्ही अर्पण करू शकता. तुमच्याकडे जर रुद्रमाळा असेल ती तुम्ही भगवान शंकरांना किंवा शिवपिंडीला तुम्ही अर्पण करू शकता. तर या ज्या काही सेवा आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत रुद्राभिषेक करून झाल्यानंतर. त्यानंतर बघा भगवान शंकरांना तुम्हाला तुम्ही जो काही फलाहार घेणार आहात तो तुम्हाला नैवेद्य तिथे दाखवायचा आहे. दूध, फळे, साबुदाणा, साबुदाण्याची खिचडी वगैरे जे काही असेल तुम्हाला नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला धूपदीप ओवाळायचा आहे. तुम्हाला भगवान शंकरांची आरती करायची आहे, लक्षात घ्या. त्यानंतर बघा भगवान शंकरांच्या आरतीमध्ये कर्पूर आरतीला सुद्धा तितकंच महत्त्व आहे, तर तुम्हाला कर्पूर आरती सुद्धा करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा रुद्राभिषेक करायचा असतो. आता बघा जे रुद्राभिषेक केलेलं तीर्थ आहे त्याचं काय करायचं, ते तुम्हाला सगळ्या घरातल्या व्यक्तींना, कुटुंबाच्या तुमच्या सदस्यांना तुम्हाला ते तीर्थ प्राशन करायला लावायचं, तुम्हाला ते तुम्हाला तीर्थ त्यांना ग्रहण करायला लावायचं आहे. यामुळे काही आधीव्याधी असतील, काही नकारात्मकता असेल आपल्यामध्ये तर ती निघून जाते, किंवा तुम्हाला कोणाची दृष्ट लागलेली असेल, कोणाची वाईट नजर तुमच्याकडे असेल तर, तर त्याचा कुठलाही प्रभाव आपल्यावर पडत नाही. त्याचप्रमाणे आपलं रक्षण होत असतं, एक संरक्षण कवच आपल्या भोवती तयार होत असतं आणि भगवान शंकराचा विशेष कृपाआशीर्वाद आपल्याला लाभत असतो. हे तीर्थ अशापर्यंत तुम्हाला सगळ्या कुटुंबातल्या व्यक्तींना प्राशन करायचं आहे. अशापर्यंत तुम्हाला हा रुद्राभिषेक करायचा आहे. तुम्हाला ही सगळी माहिती व्यवस्थित समजली असेलच. तर चला ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झाली सेवा मी स्वामीमाशाने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत का विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.